achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या टी एम सी यार्डवर चांदूर बाजार achalpur तालुक्यातील सर्व संत्रा उत्पादक संत शेतकऱ्यांना संत्रा विकायचा असल्यास थेट या टी एम सी यार्डवर आणू शकतात. एकंदरीत achalpur बाजार समितीचे सभापती, उपसभापतीसह संचालकांनी ही एक मोठी उपलब्धी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केली आहे. विग्रो ॲग्रोटेक कंपनीमार्फत चिको ॲग्रीटेक कंपनी ही संत्रा खरेदी करणार आहे. अशा पद्धतीची मशिनरी या ठिकाणी दाखल करत त्याची पूर्णतः तयारी सुरू करण्यात आलेली आहे. कॅरेटमध्ये आलेले संत्रे थेट त्याचं ग्रेडिंग अशा पद्धतीने करून शेतकऱ्यांचा हा संत्रा किलोप्रमाणे खरेदी केला जाणार आहे. त्यामुळे बाजारात काही संत्रा व्यापाऱ्यांची असलेली मनोपल्ली हे सुद्धा आता दूर होणार आहे. सोबतच शेतकऱ्यांनाही या प्रकल्पाचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. निश्चितच संत्रा उत्पादकांसाठी बाजार समितीच्या पुढाकाराने सुरू झालेला प्रकल्प लाभदायी ठरणार आहे. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada. achalpur आणि चांदूर बाजार तालुका हा संत्रा उत्पादकांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादन होत असताना या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या शेत संत्रा फळाला मात्र योग्य भाव मिळत नव्हता. गेल्या अनेक वर्षापासून या संत्रा उत्पादकांच्या तक्रारी आहेत. संत्रा गडण, संत्र्यांचं उत्पादन, भाव कमी मिळणारा भाव हा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मारक ठरत असताना achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले यांनी पुढाकार घेत achalpur तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा लक्षात घेऊन बाजार समितीच्या माध्यमातून एका खाजगी कंपनीला आमंत्रित करत या ठिकाणी शेतकऱ्यांचा संत्रा कशा पद्धतीने खरेदी केला जाईल याचं नियोजन केलेलं आहे. सोबतच या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा संत्रा ची ग्रेडिंग करत त्याची पतवारी करत या संत्र्याला योग्य भाव सुद्धा दिला जाणार आहे. हे करत असताना बाजार समितीचेही उत्पादन कसं वाढेल त्याचंही योग्य नियोजन सभापती राजेंद्र गोरले आणि संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. एकंदरीत achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या टी एम सी यार्डवर आता लवकरच संत्रा खरेदी प्रारंभ केला जाणार आहे. नेमका हा प्रकल्प काय आहे या संदर्भात बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले यांच्याकडूनच आपण ती माहिती जाणून घेऊ.
आज आपल्या achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विग्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनी यांच्यामार्फत आपली इथं संत्रा खरेदी चालू होणार आहे. तरी आपण त्यांना वारंवार निवेदन देऊन त्यांचं वरुडमध्ये मागच्या वर्षीच खरेदी चालू केली आणि त्यांचा भरघोस फायदा सर्व कास्तकारांना झाला आणि कास्तकारांचे स्टेटमेंटसुद्धा पेपरमध्ये आलेले आहे की आमचं नुकसान झालेलं नाही म्हणून. तरी ते कंपनी आपल्या कॉटन मार्केटमध्ये आपले संचालक मंडळ, आमच्या सर्व संचालक मंडळांनी वारंवार त्यांना निवेदन देऊन त्यांनी आपली ही कंपनी आपल्या कॉटन मार्केटमध्ये आणलेली आहे. तरी आपल्या सर्व हे लहान मोठ्या लहान कास्तकार म्हणा, ज्याच्यापाशी दोनशे चारशे कॅरेट आहे, पाचशे कॅरेट आहे, लहान व्यापारी म्हणा, हे सर्व कास्तकार व्यापारी इथं संत्रा आणून त्यांचं वैयक्तिक ग्रेडिंग होईल आणि ग्रेडिंगनुसार पतवारनुसार त्यांचं काटानं म्हणजे किलोच्या मापानं त्यांना पैसे पे पेमेंट करण्यात येणार आहे आणि पेमेंटची सुद्धा व्यवस्था नगदी करण्यात आलेली आहे. आणि हे प्रकल्प चालू झाल्याने आपल्या येथील छोट्या कास्तकारांचा यामध्ये काही प्रमाणात जो गळ होते हे होते त्यांच्यानुसार ते पहिलेच आपलं संत्र तयार झाले, आपले आणले, आपल्या मार्केटमध्ये आणले, त्याचे त्याच वक्ती आपलं सर्व किलोनं माप होऊन आणि ग्रेडिंग होऊन पतवार होऊन त्यांचं पैसे पेमेंट चुकवल्या जाणार आहे. तरी हे लहान कास्तकार असो, छोटे व्यापारी असो, यांचासुद्धा यामध्ये चांगला हे होणार आहे. आणि समोरच्यासाठी वास्तविक हे फार मोठा प्रकल्प आहे आणि हे फार मोठी कंपनी आहे आणि यांचा वरुडच्या तुम्ही आपण कास्तकारांना विचारल्यास वरुडच्या कास्तकारांना यांचा पूर्ण हे अनुभव आलेला आहे, त्यांच्यानुसार आपण हेच कंपनी इथे आणलेली आहे. तरी आपल्या सर्व कास्तकारांनी, लहान मोठ्या कास्तकारांनी आपल्या या मार्केटमध्ये आले, यार्डमध्ये आल्यानंतर त्यांचा आपण अवश्य फायदा घेऊ आणि मार्केटलासुद्धा एक रुपया पाच पैसे सेफ मार्केटचं उत्पन्नसुद्धा खूप वाढणार आहे. यामध्ये म्हणजे मार्केटचा फायदा, कास्तकारा फायदा, सर्व जनतेचा, म्हणजे आपल्या यार्डमध्ये जसं पाणी आलं बा ह्याला मग कोणी व्यापारी येत नाही, लवकर येत नाही, त्याच्यानुसार आपण तोडून आणले इथं प्रतवारनुसार आपल्याला भाव भेटणार आहे आणि सर्व किलोचा माप येणार आहे. तरी ह्या याचा आपण सर्वांनी मिळून सर्वात सुसाचे साथ द्या.
Audio Jungle.